दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांच्या बोर्ड परीक्षा सध्या सुरू झाल्यात. या परीक्षांमध्ये चांगले गुण मिळाले नाही तर आपल्या भविष्याचं पुढे काय होईल याचं टेन्शन अनेक विद्यार्थी घेताना दिसतात. याच तणावाचा परिणाम विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यावर सुद्धा होतो. याच बोर्ड परीक्षेच्या तणावाच्या वातावरणात आता एक पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये. ही पोस्ट आहे संपर्क फाउंडेशनचे संस्थापक आणि एच सी एल टेक्नॉलॉजीचे माजी सीईओ Vineet Nayar यांची. Vineet Nayar यांनी विद्यार्थ्यांना एक हृदयस्पर्शी संदेश दिलाय. सोशल मीडियावर स्वतःची मार्कशीट शेअर करत त्यांनी एक पोस्ट लिहिली आहे. गुण तुमचं भविष्य ठरवू शकत नाहीत. बोर्ड परीक्षा आयुष्य ठरवत असत्या तर अर्धे सीईओ आज बेरोजगार असते, असा संदेश त्यांनी या पोस्टद्वारे दिलाय. आपल्या ट्विटमध्ये ते नेमकं काय म्हणतात तेही पाहूयात. बोर्ड परीक्षा महत्त्वाच्या आहेत, पण त्या तुमचं नशीब ठरवू शकत नाहीत, हे सांगताना नायर यांनी त्यांच्या किशोरवयीन काळातील एक अनुभव शेअर केलाय. वयाच्या सतराव्या वर्षी केमिस्ट्रीचा पेपर देऊन बाहेर पडताना आपल्याला खूप कमी गुण मिळतील असं त्यांना वाटलं होतं. त्यामुळे ते प्रचंड घाबरले होते. मात्र त्यानंतर घडलेल्या एका प्रसंगानं त्यांचा दृष्टिकोनच बदलून टाकला. त्यांच्या चुलत भावानं त्यांची अवस्था पाहून त्यांना विचारलं, जर तू नापास झालास तर मरशील का? तेव्हा नायर यांनी नाही असं उत्तर दिलं. तेव्हा भावानं पुन्हा विचारलं, मग तू या परिस्थितीला जीवन मरणाचा प्रश्न का मानतोयस? या साध्या संवादानं नायर यांना वास्तवाचं भान करून दिलं. पुढच्या परीक्षेला घाबरत जाण्याऐवजी त्यांनी शांत राहण्याचा निर्णय घेतला. दोन दिवसानंतर विनीत यांनी शांत डोक्यानं गणिताचा पेपर दिला आणि या पेपरमध्ये त्यांनी कमालच केली. या अनुभवातून मिळालेल्या धड्याचा वापर करत नायर यांनी शैक्षणिक चाचणी आणि खऱ्या जगातील आव्हानं यातील फरक स्पष्ट केला. Vineet Nayar यांच्या मते परीक्षा तुमच्या स्मरणशक्तीची चाचणी घेतात, पण आयुष्य तुमच्या धैर्याची चाचणी घेतं. विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की बोर्ड परीक्षा हा एका मोठ्या प्रवासाचा फक्त एक टप्पा आहे. बोर्डाची परीक्षा म्हणजे खेळाची केवळ एक लेवल, संपूर्ण खेळ नाही, असं त्यांनी या पोस्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलाय. विद्यार्थ्यांना व्यावहारिक सल्ला दिला, पुरेशी झोप घ्या, कठोर परिश्रम करा, आपला सर्वोत्तम प्रयत्न करा आणि जे निकाल लागतील त्याचा स्वीकार करा, कारण आयुष्य एका परीक्षेपेक्षा खूप मोठं आहे. त्यामुळे Vineet Nayar यांची ही पोस्ट सध्या मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावर व्हायरल होतीये. सध्याची तरुण मंडळी ही छोट्या छोट्या कारणांवर टेन्शन घेताना दिसते. त्यात बोर्डाच्या परीक्षा म्हणजे या तरुण मंडळीसाठी मोठं आव्हान असतं. त्यामुळे बोर्डाच्या परीक्षा जवळ आल्या तर हे तरुण तणावामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामुळे याच तणावाच्या वातावरणात Vineet Nayar यांनी आपली मार्कशीट शेअर करत कशा प्रकारे आयुष्य एका परीक्षेपेक्षा मोठं आहे हे सांगण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला Vineet Nayar यांच्या पोस्टबद्दल काय वाटतं? या पोस्टबद्दल तुमची काय मतं आहेत हे कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.